अडको New Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी आज गणपती विसर्जनाच्या आरतीच्या निमित्त या ठिकाणी आपण नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार तथा लोहा कंधार मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या निवासस्थानी आहोत आणि या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी महाआरती झाली आहे, त्यानिमित्त या ठिकाणी चर्चा करत काय सांगतो?
महाआरतीच्या निमित्तानं, अनंत चतुर्थीच्या निमित्तानं, गणेश विसर्जनाच्या निमित्तानं मी खूप खूप सर्वांना शुभेच्छा देतो. गणेशाच्या आरतीच्या निमित्तानं मी सर्वांना निमंत्रित केलं होतं. माझ्या विनंतीला मान देऊन सर्व मंडळी या ठिकाणी आली, त्याबद्दल येणाऱ्या सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी माझ्या परिवाराच्या वतीनं स्वागतही करतो.
मान्यवरांच्या बरोबर या ठिकाणी मला वाटते सर्वच पक्षातील मंडळी देखील या ठिकाणी आली होती, राजकीय मंडळी आली होती, या निमित्त काय सांगाल?
नाही, सर्वच पक्षाची मंडळी आलेली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मंडळी होती, शरद पवार साहेबांच्या पक्षाची होती, उबाठाची मंडळी आलेली आहे, काँग्रेसची आलेली आहे, भाजपची आलेली आहे, वंचितची आलेली आहे. सगळ्याच पक्षाच्या मंडळीला पक्ष सोडून पत्रकार मित्र आहेत, अधिकारी आहेत, त्या सगळ्यांना मी विनंती केलेली होती आणि माझ्या विनंतीचा स्वीकार करून ही सगळी मंडळी माझ्याकडे आरतीला आली, त्याबद्दल मी सर्वांचे ऋण त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आरतीनिमित्त या ठिकाणी श्री गणेशांना आपण काय मागणी केला?
मागणी हेच केली की मागच्या काळामध्ये फार मोठं संकट जिल्ह्यावर कोसळलं, भविष्य काळामध्ये अशा पद्धतीचे संकट जिल्ह्याच्या शेतकऱ्यावर, कष्टकऱ्यावर येऊ नये अशी प्रार्थना मी या ठिकाणी केलेली आहे.
खरोखर नक्कीच या ठिकाणी जी प्रार्थना आहे ती ईश्वर मानेल. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
पूर्वी पूर्वी प्रेम सर्वांगी सुंदर जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन प्रेम प्रेम रत्नखचित भरा गौरी चंदनाची हिरे जडित मुकुट शोभा जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे श्री गजानन महाराज की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.